रोजचं जरी रुटीन असलं तरी एखाद्या दिवशी उठायला उशीर होतोच आणि उठायला उशीर झाला की मुलांच्या स्कूलची एवढी धावपळ होते की काय सांगू तुम्हाला. तसंच काही आज माझ्यासोबत झालेलं आहे आणि उठायला थोडीशी लेट झाली आणि सुमितची व्हॅन आलेली होती तर ती लगेच निघून गेली, थांबली नाही त्याच्यासाठी. त्यामुळे त्याला इथे एका स्टॉपवरती बस थांबते तिथेच त्याला घेऊन आली आणि त्याला घेऊन येण्यातच माझा टाईमपास झाला आज, कारण बरेच दूर होतं. त्यानंतर त्याला तिथे पोहोचून दिलं आणि तिथे मग ती व्हॅन आली आणि तो स्कूलमध्ये गेला. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. अर्णव पण माझ्यासोबत आला होता आणि तेवढ्या वेळात माझे बरेचसे कामं होऊन जात असतात, तर आज ती कामे माझी वाट पाहत होती. तर आम्ही मग पण फ्रेश पण वाटत होतं. कसं माझं सकाळी निघणं होत नाही मुलांच्या स्कूलमुळे. आणि बघू शकता तुम्ही मॉर्निंग वॉकला किती सारे जात आहे, बरेच जण आहे मॉर्निंग वॉकला जाणारे. आणि खरंच सकाळचं वातावरण खूप हेल्दी आणि फ्रेश असतं. सकाळची नैसर्गिक वातावरण पाहून खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर सुमितला पण आज मी स्कूलमध्ये व्हेज रोलच दिलेले होते. त्यानंतर मग सुमित स्कूलमध्ये गेल्यानंतर लगेच मग अर्णवची स्कूल असते. तरी बघा मी इथे एवढं सारं चीज बनवलेलं आहे, पण मुलांनी दुकानातून पण चीज आणलेलं होतं आणि हे घरचंसुद्धा असं करून मी दोन्ही मिक्स करून त्यांना व्हेज रोल बनवून दिले. आता सकाळी तर माझे बनवणं झालेले होते, सुमितला दिले स्कूलमध्ये. त्यानंतर मग आल्यानंतर माझं माझं आवरून घेतलं आणि त्यानंतर अर्णवला दोन बनवून दिले. आणि मग असं काही असलं चटपटं की मग मलाही थोडंसं खावं वाटतं पटकन, नाहीतर एरवी मला नाश्ता करायला खूपच कंटाळा येतो. तर मला पण व्हेज रोल आवडतात, तर चला म्हटलं माझ्यासाठी पण बनवून घेते. तर ही पण चीज मार्केटमधून आणली आणि घरी पण बनवलेली होती आणि एकदम साधे सिंपल पद्धतीने बनवते मी. आणि खरंच बाहेर मार्केटमध्ये याचेच आपल्याला सत्तर ते ऐंशी रुपये मोजावे लागतात आणि खाल्ल्यासारखं पण वाटत नाही, म्हणून आपण का घरीच नाही बनवावं अशा वस्तू, म्हणून काहीसा प्रयत्न असतो. आणि मग आपला प्रयत्न असा असतो की हेल्दी असावं काही पण, पण याच्यामध्ये आता भाजी भाजीपोळीसारखंच सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे सगळं हेल्दीच आहे. तर मुलांना स्कूलमध्ये पण घेऊन गेले. त्यानंतर बघा आता एका साईडने मी अशी चपाती लाटून घेतली, त्याला थोडा सॉस लावून घेतला आणि एका साईडला मी कच्चीच ठेवली. इथे मी आता गाजर आणि पत्ताकोबी मस्त वाफवून घेतलेली होती थोडं थोडं दोन तीनच मिनिट. आणि त्यानंतर घरी बनवलेलं हे चीज मी असंच आता पनीरसारखं टाकलं, त्याला मी किसलं नाही कारण ते थोडं पातळ होतं. आणि पहिल्यांदाच मी चीज नेहमी नाही बनवत, पनीर नेहमीच बनवते, पण चीज पहिल्यांदा बनवलं. पण खरंच खाल्ल्यानंतर इतकं टेस्टी लागत होतं की मुलं पण म्हणत होते की मम्मी छान जमलं जमलं तुला. त्यानंतर मग भर भरून अशी चीज टाकली आणि मस्तपैकी मी आज व्हेज रोलवर ताव मारला आणि खरंच खूप टेस्टी झालेला होता. नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही आणि कसं दिसत आहे ते कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आज मला मेहंदी लावायची होती म्हणून मग मी हे नाईटलाच भिजत घातलेली होती आणि बघा, अशी लोखंडाच्या कढईमध्येच भिजू घालते मी, छोटीशी कढई आहे. त्यानंतर मला ना इंडिगो पावडर लावायचं होतं, बरेच दिवस झाले. आता हे पावडर स्पेशली लावलं तरी चालतं, पण मग आज मेहंदी लावल्यावर दुसऱ्या दिवशी आणखी ते इंडिगो पावडर लावा, याच्यात खूप वेळ निघून जातो आणि रोज रोज केस धुवायला पण कंटाळा येतो. म्हणून मग मी याच्यामध्येच थोडंसं इंडिगो पावडर आता जस्ट ॲड केलं. आणि त्यानंतर साईडला ना मी थोडीशी निशा मेहंदी केली, त्या कारण की समोर समोरचे ना माझे केस पांढरे झालेले आहे, म्हणून मग मी तिथे ना थोडीशी निशा मेहंदी लावली आणि बाकी मग हे आपली नॅचरलवालीच लावली, हाताला लावायची मुरली म्हणून आहे तीच लावते मी आणि खूप छान रिझल्ट येतो त्यांनी. मग बरेच वर्ष झाले. तर आता पोर्चमध्ये बसूनच इथे मेहंदी लावून घेतली. त्यानंतर मग कामं माझे भरपूर वाट पाहत बघत होते की कधी येईल आणि <laughs> आम्हाला सगळं स्वच्छ करून ठेवील. तर असं सगळं चालू होतं. आणि आज मी स्पेशली मेहंदी ना खूप लवकर लावली होती, कारण कसं राहते ना, सगळे कामं आवरून जर मेहंदी लावली की मग अख्खा दिवसच त्याच्यामध्ये जातो. तर आधी मेहंदी लावून घेतली आणि मग म्हटलं मेहंदी लावूनच सगळे कामं करते, म्हणजे सगळे म्हणजे हेच आपले भांडे वगैरे, आणि त्याच्यानंतर मग लगेच आंघोळ करून घेईन म्हटलं. तर एक ते दीड तासच ठेवणार होती मी. त्यानंतर मग भांडी वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि भांडी पण आज भरपूर होती. किचन असं चकाचक करून घेतलं आणि बाकीचे जे कामं होती ते सुद्धा आवरून घेतली. हॉल वगैरे क्लीन केला आणि हॉलला पोछा वगैरे मारला. आणि इकडे बघा आता झाडाला पाणी वगैरे देऊन दिलं. आणि आज काही नळं आले नव्हते तर मी विहिरीचंच पाणी वापरलं. आणि हे बघा आता बनवलं होतं मी पनीर. नाईटला पनीर बनवून ठेवलेलं होतं, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं होतं. आता बरेचदा घरी ना पनीर बनत आहे, कारण आता घरीच दूध असल्यामुळे पनीर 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 खूप जास्त चालू आहे. पण काही प्रॉब्लेम नाही, कारण घरी सर्वांना इतकं पनीर आवडतं की त्यांना ना पनीर चे कितीही प्रकार करून दिले तरी त्यांना आवडतेच. तर आज आजचा प्रकार होता पालक पनीर. इथे वाटणाची तयारी केली आणि एका साईडला पालक थोडीशी म्हटलं उकडून घेते. आता बघू शकता किती छान असं पनीर झालेलं आहे आणि अगदी मलाच माझं कौतुक वाटत होतं की मी किती छान पनीर बनवायला लागली आता. तर लग्नाच्या आधी काहीच मला जमत नव्हतं, पण आता मी दूध दूध घरीच असल्यामुळे हे सगळं यूट्यूबनं मला शिकवलं. त्यानंतर बघा मस्त पनीर असं तळून घेतलं आणि मस्त अशी पनीरची चमचमीत भाजी रेडी झाली आपली. आणि खरंच इतकी टेस्टी झाली होती की काय सांगू तुम्हाला. आजची ना स्पेशली खरंच झाली होती. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरत जाऊ नका, कारण इतकी जास्त मेहनत आहे आणि एकटीला सगळं करणं खूप म्हणजे खूप शक्य नाही आहे. पण एवढ्या घराचं काम करून आणि प्लस त्याच्यामध्ये व्हिडिओ शूट करणे, एडिटिंग करणे, बाकीचे कामं, मुलांना ट्युशनला नेणे आणणे आणि स्कूलचं त्यांचं अभ्यासाचं बघा, हे सगळं आटपून कसं खूप जास्त अंगभर होतं. पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण कोणता जॉब जरी करत म्हटलं तर आपल्याला त्या जॉबची तयारी अगोदरच्या दिवशीच करावी लागते. तसेच मग काही यूट्यूबचंसुद्धा आहे, कारण आपल्याला व्हिडिओ टाकायचे असेल तर त्याची तयारीसुद्धा आपल्याला अगोदरच्या दिवशीपासूनच करावी लागते. तर असंच काही माझं असतं, तरी पण मी टाईम वेळेतला वेळ काढून हे सगळं करते आणि मला आधीपासून आवड आहे. आणि किचनचं सेटअप कसं वाचलं न वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर मग भाजी वगैरे तर झालीच होती, मग पटपट चपात्या टाकून घेतल्या. मी म्हटलं आता चपात्या झाल्यानंतर लगेच जेवायला बसते, कारण मुलांची येण्याची वेळ झाली होती. तर बघत आहे <laughs> मी कॅमेरामध्ये की पांढरे केस राहिले आहे की नाही, कारण वॉश करून घेतलेले आहे आता केस. सकाळी मेहंदी लावली होती, तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता झालं माझं सगळं आवरून. आता मस्त असे पनीरची भाजी, पोळी आणि भात असं काही जेवणात होतं आजचा बेत. तर असाच होता माझा आजचा दिवस. त्यानंतर मग चला म्हटलं आता केस थोडे विंचरून घेते. तर थोडासा वेळ होता, इथे गार्डनमध्ये आली आणि जेवण झाल्यानंतर थोडंसं रेस्ट करावं म्हणून इथे बसते मी. त्यानंतर मग थोडीशी लेटते. तर आता केस वगैरे विंचरून घेते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच बेल आयकॉनची बटन प्रेस करून द्या. आणि भेटू आपण आता उद्याच्या भाग उद्या. तर असंच एक नवीन ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. तेव्हापर्यंत बाय.